Thackeray गटाचा आज ईशान्य मुंबईत निर्धार शिबिर. Uddhav Thackeray, आदित्य ठाकरे राहणार उपस्थित. भास्कर जाधव, राऊत, दानवेही करणार मार्गदर्शन. बीडमध्ये पोलिसांकडूनच महिलेवर अत्याचार. महिला दिनाच्या दिवशीच संतापजनक घटना. महिला दिनाला सत्कार करायचं म्हणून महिलेला बोलावलं. Congress च्या सद्भावना रॅलीचा आजचा दुसरा दिवस. देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ Congress ची रॅली. Nana Patole ंसह महत्त्वाचे नेते सहभागी होणार. देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ आज बारामती बंदची हाक. मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं निषेध मोर्चा. संतोष देशमुखांचं कुटुंब होणार सहभागी. मुंबईच्या अंधेरी भागात रात्री भीषण आग. शेरे पंजाब गुरुद्वारा समोर आग. गॅस पाईपलाईन लीक झाल्यानं मोठी दुर्घटना. आज आयसीसी चॅम्पियन ट्रॉफीचा अंतिम सामना. भारतीय संघाचा सामना न्यूझीलंडसोबत. दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमवर दोन्ही संघ भिडणार.